माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांचा त्र्याऐंशीवा वाढदिवस त्र्याऐंशी किलो वजनाचा केक कापून साजरा करण्यात आला.
माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या त्र्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्त बुधवारी चार सप्टेंबर रोजी सोलापुरातील काँग्रेस भवन येथे सकाळी अकरा वाजता मान्यवरांच्या हस्ते त्र्याऐंशी किलोचा केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी माजी आमदार विश्वनाथ चाकोते, सोलापूर शहर काँग्रेस कमिटीचे माजी अध्यक्ष प्रकाश वाले या मान्यवरांनी केक कापून वाढदिवस साजरा केला. या कार्यक्रमाची सुरुवात संयोजक अंबादास गुत्तीकोंडा यांनी आपल्या प्रास्ताविकातून केली आणि ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी ए टी चिनीवार, माजी महापौर सुशीला बुटे, मैनुद्दीन शेख, देवेंद्र भंडारे, अरुण शर्मा, सिद्धाराम चाकोते, आझम सैपन, विश्वनाथ साबळे, देवा गायकवाड, जेम्स जंगम, अशोक कलशेट्टी, किसन मेकाले, हेमा चिंचोळकर, सुमन जाधव, शोभा बोबे, मेघश्याम गौडा, सुभाष वाघमारे, संजय गायकवाड आदींसह काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
ब्रह्मदेव दादा माने सहकारी बँक लिमिटेड, सोलापूर. सोने तारण कर्जावर नऊ टक्के व्याजदर, प्रति व्यक्ती चार लाख रुपये कर्जाची सोय, एटीएमची सुविधा उपलब्ध, मोबाईल बँकिंग, चोवीस तास बँकिंग सेवा, एन ई एफ टी मोबाईलवरून त्वरित रक्कम म्हणजेच funds transfer, I M P S क्षणात इतर बँकेत रक्कम जमा, mini statement, balance inquiry, last five I M P S transaction, chequebook मागणी, शाखा अंतर्गत फंड म्हणजेच रक्कम वर्ग करण्याची सुविधा, मोबाईल बँकिंग अंतर्गत I am P S व यू पी आय पेमेंटची सुविधा. ब्रह्मदेव दादा माने सहकारी बँक लिमिटेड, सोलापूर. शाखा पार्क चौक, मोबाईल शहाऐंशी एकोणसत्तर ब्याण्णव अकरा एकवीस. दमाणी नगर शाखा शहाऐंशी एकोणसत्तर ब्याण्णव अकरा तेवीस. सिद्धेश्वर पेठ शहाऐंशी एकोणसत्तर ब्याण्णव अकरा चोवीस. अशोक चौक शहाऐंशी एकोणसत्तर ब्याण्णव अकरा सव्वीस. विजापूर रोड शहाऐंशी एकोणसत्तर ब्याण्णव अकरा सत्तावीस. बेलाटी शहाऐंशी एकोणसत्तर ब्याण्णव अकरा एकोणतीस. मंगळवेढा शहाऐंशी एकोणसत्तर ब्याण्णव अकरा एकतीस.